आमदार योगेशदादा कदम यांनी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना दापोली विधानसभा मतदारसंघातून पंचवीस हजारांचे मताधिक्य देईन, नाहीतर निवडणूक लढणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा केली आहे. चार जूनला त्याची त्यांनी आठवण ठेवावी असं वक्तव्य यावरती माजी आमदार संजयराव कदम यांनी पत्रकार परिषदेत केलंय. या मतदारसंघात महायुतीच्या ज्या ज्या नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी सुनील तटकरे यांचं काम केलंय त्यांच्याच गावात अनंत गीते हे आघाडीवर असतील असा दावा देखील यावेळी संजयराव कदम यांनी या पत्रकार परिषदेत बोलताना केलाय. तर संजयराव कदम यांनी याआधी त्यांच्या गावात पहावे असा पलटवार सचिन धाडवे यांनी पत्रकार परिषद घेऊन या वक्तव्यावरती केलाय. यावेळी त्यांनी संजयराव कदम यांनी आधी त्यांच्या गावात पहावे असा सल्ला दिलाय. उद्योजक सदानंद कदम यांनी जामगे या गावी लावलेल्या मतदान बूथवरून संजयराव कदम यांनी शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम यांच्यावरती टीकास्त्र डागलं होतं. त्यांच्या याच टीकेला भरणे येथील शिवसेना कार्यालयात शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी पत्रकार परिषदेत घेऊन संजयराव कदम यांना प्रत्युत्तर दिलंय. यावेळी सचिन धाडवे यांनी माजी आमदार संजयराव कदम यांच्यावरती टीकेची तोफ डागली.
गाव आपल्या पाठीशी किती आहे ह्याचा पहिला त्यांनी आत्मप्रश्न करावं, नंतर दुसऱ्यांच्या गावाबद्दल बोलावं. आज संजय कदम यांनी एक पंचवार्षिक कार्यक्रम चालू केला आहे. प्रत्येक गावागावात जाणं, वाडीवाडीत जाणं, भावकी भावकीत जाणं आणि त्या ठिकाणी भांडणं लावणं. कुठं सुख्या सुख आनंदानं जे जी गावं आहेत, ज्या वाड्या आहेत, त्या प्रत्येक वाडीत जाऊन भांडणं लावायचं काम आज संजय कदम करतायत. जामग्याला बूथ लावलं बूथ लावलं म्हणजे मोठं नाव कमवलं नाही. आज जामग्याचं बूथ बूथ लावलं म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा पेपरच्या माध्यमातून ते एक मोठी बातमी करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. पण संजय कदमांनी ह्याचा विचार करावा की चिंचघर गाव हा आपल्या पाठीशी शंभर टक्के होता, तो आता आपल्या पाठीशी किती आहे? आज त्याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, कारण चिंचघर गाव हा आता महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे आलेला आहे. त्याच्यामुळं संजय कदमांनी आपल्या गावाचं पहिलं आत्मप्रश्न करावं, नंतर दुसऱ्यांच्या गावावरती टीका करावी असं मी त्यांना नक्कीच सांगेल. आज जामग्यामध्ये जी कामं झालेली आहेत ती सर्व कामं लोकहिताची आहेत. असं कुठलंही लोकहिताशिवाय काम झालेलं नाही आणि अतिशय चांगलं काम, चांगली कामं त्या ठिकाणी भाईंच्या आणि दादांच्या माध्यमातून ती झालेली आहेत. संजय कदम आपण सुद्धा गेली पाच वर्ष आमदार होतात. जर जामग्यामध्ये विकास झाली म्हणजे विकास कामं निकृष्ट झाली होती किंवा खोटी झाली होती हे तुम्हाला आता आठवतंय, मग ज्यावेळेला आपण आमदार होतात त्यावेळेला त्या कामांची चौकशी का केली नाही? तुमच्याकडे पाच वर्ष होती, त्या पाच वर्षामध्ये आपण ती कामं करायला पाहिजे होती. आज तुम्ही आमदार असतेवेळी एक टर्म तुम्ही आमदार झालात आणि तुम्हाला जनतेने नाकारलं, ह्याला कारणच ते आहे. आज तुम्ही विकास कामं करून त्या पाच वर्षामध्ये चांगली विकास कामं केली असती तर आज लोकांना तुम्हाला तुम्हाला पुन्हा निवडून दिलं असतं. पण तुम्ही विकास कामं न करता प्रत्येक गावामध्ये भांडणं लावायचं काम काम केलं म्हणून तुम्हाला लोकांनी नाकारलेलं आहे. त्यामुळं क कुठंतरी पत्रकार परिषद घेऊन घेऊन किंवा पेपरला खोटे बातमी देऊन जनतेची दिशाभूल करण्याचं काम थांबवा. आज प्रत्येक गावामध्ये दादांच्या आणि भाईंच्या माध्यमातून अनेक विकास कामं होत आहेत आणि दोन हजार चोवीसला योगेश दादा हे शंभर टक्के आमदार होणार आहेत. आणि आपली आता आपण जे गावोगाव जाऊन जे क कामं करता म्हणजे जे कटकारस्थान रस्ता आहे त्याचं उत्तर तुम्हाला आता येत्या चार तारखेला भेटणार आहे. आता निवडणुका झालेल्या आहेत आणि निवडणुकीतून जनता जे का तुम्हाला उत्तर पाहिजे ते उत्तर तुम्हाला ह्या चार तारखेला निकालानंतर समजेल आणि दूध का दूध का पाणी का पाणी त्या ठिकाणी होणार आहे. अतिशय चांगलं काम दादांच्या आणि भाईंच्या माध्यमातून ह्या दापोली मतदारसंघामध्ये चालू आहे आणि हे चालू असतेवेळी <coughs> त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद न न करता जनता ही दादांच्या आणि भाईंच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. त्यामुळं आपण कुठंतरी आता आत्मविश्वास करावं की दादानी भाई चांगलं काम करतायत म्हणून गावात भांडणं लावून गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन ती भांडणं भांडणं लावायची, आणखीन दुफळी निर्माण करायची, ही कटकारस्थान थांबवा. कारण कालच तुम्हाला मी एक सुकिली गावचा एक विषय सांगेल. <coughs> सुकिली गावामध्ये किरकोळ वाद झाला होता माझ्या बुथवरती, तो आम्ही आमच्या आपसात मिटवला. त्यानंतर हे मासे आले. आता आमचा आपसात वाद मिटतोय, त्या ठिकाणी माझ्या आमदाराने येऊन तिथं नाक खुपसायची काय गरज नव्हती, त्यांनी नाक खुपसला तिथं तरी पण. आणि नाक खुपसल्यानंतर त्यांची अवस्था आम्ही काय केली आणि त्यांनी ते काढता पाय घेतला, <coughs> त्या ठिकाणी ते थांबले पण नाहीत नंतर. <coughs> आज आपली अवस्था काय आहे ती म्हणजे सुकिली गावाने सुद्धा बघितली त्यावेळेला. तेव्हा आपण लायकीत जा, तेव्हा दादांवरती भाईंवरती बोलते वेळी त्या विचार करून बोलत जा. तुम्हाला आम्ही हजार वेळा सांगितलेलं आहे. आज तिथे पोलीस पास सुद्धा होता, दहा पंधरा पोलीस होते, त्यावेळी या आमदाराने काय शब्द वापरले ते पोलीस म्हणजे पोलिसांनी सुद्धा ऐकलं. म्हणजे एवढा खालच्या थराला हा माणूस जातो. तेव्हा कुठंतरी विचार करून काम करत जा. आज दादानी भाईंच्या पाठीशी संपूर्ण जनता ठामपणे उभी आहे आणि दोन हजार चोवीसला आमदार योगेश दादा कदमच होणार आहेत हे तुम्हाला मी ठामपणे सांगतो.